हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण 1 ते 9 अंकांची वजाबाकी करूया. कालच्या व्हिडिओत आपण बेरीज केली 1 ते 9 अंकांची, आज वजाबाकी करूया आणि तीसुद्धा हाताच्या बोटावर. हां, गोळे काढूया नको आता, आपले असे खूप झाला गोळे काढून व्हिडिओ. आता आपण हाताच्या बोटावर करूया. 4 वजा 2, 4 वजा 2. मग आपण अगोदर 4 बोटं घेऊया, त्यातून 2 वजा करूया, 2 बंद करूया, अशी 2 गेली ना, 1 2. मग किती राहिली? 2 राहिली. मग आपण ती इथे लिहूया 2. आता 6 वजा 3. मग 6 बोटं घेऊयात, ह्या हाताची 5, हां, आणि ह्या हाताचं 1, आणि 3 वजा करूया, 1 2 3. 3 वजा केली, किती राहिलीत? 1 2 3. किती राहिलीत? 3 राहिलीत, आहे की नाही? मग 3 लिहूया. आता किती आहेत? 7 वजा 4. मग 7 वजा 4 किती, कसे काढूया? ही 5 घेऊया आणि ही 2 घेऊया. 7 झाली बोटं बघा, ही घेऊया 2. 7 बोटं झालीत. मग 7तून आपल्याला किती वजा करायचे आहेत? 4 वजा करायचे आहेत. 1 2 3 4 वजा केली, किती राहिलीत? 3 राहिली. तर आपले 7तून 4 गेले, राहिले 3. आता 9, 9 वजा 5. आता 9 बोटं घेऊयात. हां, हे बघा, ही 5 आणि ही 4, 9. मग 9तून आपल्याला किती घालवायचे आहेत? 5 घालवायचे आहेत. 5 घालवायचे आहेत. मग ही एका हाताची 5 बोटं आहेत ती सगळी आपण बंद करूया, गेली. आता किती राहिलेत? 4 राहिलेत. 1 1 2 3 4 राहिलेत. आपण 4 लिहूयात. आता किती आहेत? 8 वजा 5. आपल्याला 8 बोटं पाहिजेत. मग ही 5 एका हाताची आणि ही 3, 8 झालीत. मग 8तून आपल्याला किती घालवायचे आहेत? 5 बोटं घालवायची आहेत. मग ही 5 बोटं घालूया. किती राहिले? 3 राहिलेत बघा, आहेत ना 3 बोटं, 1 2 3. हां, 3 लिहूया. मग आता किती आहेत? 5 आहेत, वजा 3 आहेत. मग 5 बोटं एका हातालाच आहेत आपल्या ती. मग 5तून 3 घालूया. 1 2 3. किती राहिलीत? 2 राहिलीत बघा, आहेत ना. मग 2 लिहूया. आता किती? 3 आहेत, वजा 1 आहे. 3तून 1 गेलं, किती राहिलं? मग आता पहिली 3 बोटं घेऊया. ही बघा, 1 2 3.